चला, रोल झाले का सगळे? कैलास साहेब, जवळपास 35 वर्ष लागली लोकसभेमध्ये असा झेंडा फडकायला. आज बाहेर पंजाबचा झेंडा फडकतोय, काय वाटतंय, काय प्रतिक्रिया आहे?
हे बघा, मी मागेही सांगितलं होतं की एकूण 30 वर्षापेक्षा जास्त, म्हणजे स्वर्गीय अंकुशराव टोपे जेव्हा निवडून आले त्याच्यानंतर पहिल्यांदा हा लोकसभा काँग्रेसच्या फेवरमध्ये आला. आणि मी अगोदर भविष्यवाणी केली होती की आमचा कॅन्डिडेट 70 ते 80 हजारपेक्षा मतांनी येणार आणि त्याचा रिझल्ट आलेला आहे. आता सध्या 21वा फेरी चालू आहे आणि 80,000 काही तर समथिंग is आम्ही पुढे आहे. आणि मी तेव्हाही सांगितलं, आम्ही जेसीबीने गुलाल उधळणार आणि आज आम्ही गुलालने जेसीबीने गुलाल उधळणार आहे.
हा काय कारण असू शकते या विजयाचे?
हे बघा, महाराष्ट्रात जे ट्रेंड चालला आहे तसंच ट्रेंड जालन्यात पण चालू आहे. आम्हाला सर्वात जास्त फायदा कोणामुळे झाला मी स्पष्ट सांगतो की जेव्हा सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांना ज्या प्रकारे त्यांना त्यांची खुर्ची त्यांनी हिसकून घेतली आणि एकनाथ शिंदे यांना इलिगली त्यांनी त्या खुर्चीवर बसविली, तर लोकांमध्ये एक चीड आणि नाराजी झाली. आणि मग दुसऱ्यांदा अजित पवारच्यावर सन्मान्य पंतप्रधानांनी बोलायचं की 70,000चा घोटाळा केलं, असं केलं आणि नेमकं 3 दिवसात त्यांना पुन्हा उपमुख्यमंत्री केला. त्याची चीड आणि नाराजी जे महाराष्ट्राच्या लोकांमध्ये ना, त्याचा हा कौल आहे. लोकांनी ते चीडचा मतदानात रूपांतर केलेलं आहे.
आपल्या शायरीच्या माध्यमातून काय म्हणाल सर?
<laughs> नदिया लाशों को पानी में नहीं रखती, नदिया लाशों को पानी में नहीं रखती, डूबती है या तैरती है किनारे जाएगी, चाहे कितनी भी बुलंदी पे पहुंच जाए कोई, आसमानों से जमीन पर आ ही जाएगी.